श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट सत्ताविसावी.
गोष्ट सत्तावीसावी.
राक्षस राज्यात
राक्षस राज्यात
रामभक्त
रामभक्त
बिभीषण सापडला.
बिभीषण सापडला.
डासाच्या सूक्ष्म रूपात
डासाच्या सूक्ष्म रूपात हनुमान
हनुमान सीतेला शोधत होता.
सीतेला शोधत होता.
रावणाच्या महालात
रावणाच्या महालात
सीता दिसली नाही.
सीता दिसली नाही.
पण एका महालासमोर त्याला
पण एका महालासमोर त्याला
तुळशीचं पवित्र
तुळशीचं पवित्र
वृंदावन दिसलं.
वृंदावन दिसलं.
राक्षसांच्या राज्यात
राक्षसांच्या राज्यात
तुळशी वृंदावन.
तुळशी वृंदावन.
त्याला आश्चर्य वाटलं.
त्याला आश्चर्य वाटलं.
आत रावणाचा भाऊ
रावणाचा भाऊ बिभीषण
बिभीषण मनोभावे श्रीरामाची पूजा करत होता.
मनोभावे श्रीरामाची पूजा करत होता.
तो शांत दिसत होता.
तो शांत दिसत होता.
त्याच्या चेहऱ्यावर
त्याच्या चेहऱ्यावर
भक्तीचं तेज होतं.
भक्तीचं तेज होतं.
हनुमानानी स्वतःच मूळ रूप
हनुमानानी स्वतःचं मूळ रूप धारण केलं.
धारण केलं. मी प्रभू श्रीरामाचा दूत
मी प्रभू श्रीरामाचा दूत हनुमान आहे
हनुमान आहे अशी स्वतःची
अशी स्वतःची ओळख करून दिली.
ओळख करून दिली. राक्षस असला तरी
राक्षस असला तरी बिभीषणांनी सत्य, धर्म
बिभीषणानी सत्य, धर्म आणि भक्तीचा मार्ग
आणि भक्तीचा मार्ग सोडला नव्हता.
सोडला नव्हता. जाणीवपूर्वक
जाणीवपूर्वक
स्वतःच्या इच्छेनी
स्वतःच्या इच्छेने ठरवून
ठरवून त्यांनी तो मार्ग
त्यांनी तो मार्ग
स्वीकारला होता.
स्वीकारला होता.
राक्षसांच्या राज्यात
राक्षसांच्या राज्यात
अधर्माचे वाळवंट
अधर्माचे वाळवंट
असले तरी
असले तरी
बिभीषणाच्या रूपाने
बिभीषणाच्या रूपाने
एक निवडुंग
एक निवडुंब शिल्लक होता.
शिल्लक होता. त्याच्या मनात भक्तीचा ओलावा होता.
त्याच्या मनात भक्तीचा ओलावा होता.
रामावरती
रामावरती श्रद्धा होती.
श्रद्धा होती. हनुमानानी सीतेला सन्मानानी
हनुमानानी सीतेला सन्मानाने
अयोध्येला परत नेण्यासाठी
अयोध्येला नेण्यासाठी
बिभीषणाची मदत मागितली.
बिभीषणाची मदत मागितली.
मदत करायला बिभीषण आनंदाने तयार झाला.
मदत करायला बिभीषण आनंदाने तयार झाला.
त्यांनी सांगितलं, मी नेहमी सत्याच्या बाजूनी
त्यांनी सांगितलं, मी नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहीन.
उभा राहीन. बिभीषणाने सांगितलं
बिभीषणाने सांगितलं की रावणाने सीतादेवींना
की रावणाने सीतादेवींना अशोक वनात
अशोकवनात
राक्षसींच्या पहाऱ्यात
राक्षसींच्या पहाऱ्यात
कडेकोट बंदोबस्तात
कडेकोट बंदोबस्तात
कैद करून ठेवलं आहे.
कैद करून ठेवला आहे.
सीता माता अशोकवनात आहे
सीता माता अशोकवनात आहे हे आता
हे आता हनुमानाला समजले होते.
हनुमानाला समजले होते.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.
जय! जय! जय!